तुकाराम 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 नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम, नाम घेता कापे यम. धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा समर्थ, धन्य तुकोबा.
श्री गुरु चरण सरोज रज,
श्री गुरु चरण सरोज रज,
निज मन मुकुर सुधारी,
निज मन मुकुर सुधारी.
बरनउँ रघुबर बिमल जसु,
बरनउँ रघुबर बिमल जसु,
जो दायक फल चारी,
जो दायक फल चारी.
बुद्धिहीन तनु जानिके,
बुद्धिहीन तनु जानिके,
सुमिरो पवन कुमार,
पवन कुमार.
बल बुद्धि विद्या देहु मोहि,
बल बुद्धि विद्या देहु मोहि,
हरहु कलेश विकार.
हरहु क्लेश विकार.
ओम श्री परमात्मने नमः.
ओम श्री परमात्मने नमः.
अथ द्वादशोऽध्यायः.
द्वादशोऽध्यायः.
अर्जुन उवाच.
अर्जुन उवाच.
एवं सततयुक्ता ये,
एवं सतयुक्ता ये,
एवं सततयुक्ता ये,
एवं सतयुक्ता ये,
भक्तास्त्वां पर्युपासते,
भक्तास्त्वां पर्युपासते,
ये चाप्यक्षरमव्यक्तं,
ये चाप्यक्षरमव्यक्तं,
तेषां के योगवित्तमाः.
तेषां के
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 16.
हा झाला दुप्पट. सा रे ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान
उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी,
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी निया, कटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया.
ठेवोनिया,
तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. राम जय जय राम कृष्ण हरी. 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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई हरी.
श्री संत जगद्गुरू तुकाराम महाराज वारकरी शिक्षण संस्था उमरी माळ्याची संस्थेची एक संकल्पना माझ्या मनामध्ये आली आणि माझ्या गुरुवर्य महामनीषानंद पुरीजी स्वामीजी भाऊ यांच्या आशीर्वादाने हे कार्य चालू आहे आणि या कार्यामध्ये तुम्हा सर्वांचा आशीर्वाद असावा. सर्व गावकऱ्यांचा एक आशीर्वाद आहे, सहकार्य आहे असं म्हणायला हरकत नाही आणि तुम्हा सर्वांचा भाविक सज्जन मायबापाचा आशीर्वाद असावा ही ईश्वरचरणी प्रार्थना.